परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या RAIGAD DARPAN न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या बातमीला लाईक करा, शेअर करा.
सुखकर्तावर काॅंग्रेस कार्यकर्त्यांचा जल्लोष. महेंद्रशेठ घरत यांच्या चार वर्षाच्या उत्तम कामगिरीचे सेलिब्रेशन. काँग्रेसचे एकनिष्ठ, कट्टर, प्रामाणिक नेते म्हणून सुपरिचित असलेले महेंद्रशेठ घरत यांच्या रायगड जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड होऊन चार वर्षे झाली. त्याबद्दल जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांच्या काँग्रेसच्या चार वर्षाच्या उत्तम कामगिरीनिमित्त जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी सुखकर्ता बंगला येथे सेलिब्रेशन करून जल्लोष साजरा केला. यावेळी महेंद्रशेठ घरत म्हणाले, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दिलेली चांगली साथ माझ्यासाठी महत्त्वाची आहे. त्याचमुळे काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी गेल्या चार वर्षात चांगले काम मला करता आले. अलिबाग सारख्या ठिकाणी युवकांचे शिबिर घेण्यात आले. ते युवकांसाठी दिशादर्शक ठरले. राज्यात ते रोल मॉडेल ठरते. आगामी काळात काँग्रेसचेच दिवस येतील असा मला विश्वास आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी खचून जाऊ नये. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मार्तंड नाखवा, विनोद म्हात्रे, महादेव कटेकर, हेमराज म्हात्रे, किरण पाटील, वैभव पाटील तसेच असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.